इयत्ता 11वी व 12वी मध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्याकरिता विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय Digras येथे प्रवेश देणे सुरू. जनरल सायन्सच्या शिवाय विविध व्यावसायिक अभ्यासक्रम या शैक्षणिक क्षेत्रात उपलब्ध. अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. मारोरा, आर्णी तसेच दारव्हा येथील विद्यार्थ्यांसाठी माफक शुल्कात बससेवा उपलब्ध. नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी. विद्याभारती ज्युनियर कॉलेज येथे 11वी मध्ये फिशरीसाठी प्रवेश उपलब्ध. त्वरा करावा, आजच शैक्षणिक सत्र 2024-25 करिता आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क नितीन राऊत 9834458178, हेमंत दुबे 7385656233. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या मुस्लिम कब्रस्तान करिता 1 हेक्टर 33 आर जमीन भूसंपादित होणार. महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रात दिग्रसच्या मुस्लिम कब्रस्तानचे प्रकरण प्रकाशित. गेल्या अनेक वर्षापासून दिग्रसच्या मुस्लिम कब्रस्तानच्या जागेचा प्रस्ताव धुळकात पडून होता. मुस्लिम समाजातील अनेक मान्यवरांनी हा विषय लावून धरला असताना मुस्लिम समाजाचे शिष्टमंडळ यांनी पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्याकडे हा विषय लावून धरला असताना 2019 मध्ये पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी मुस्लिम कब्रस्तानच्या जागेकरिताचा शब्द मुस्लिम समाजाला दिला व त्या अनुषंगाने पालकमंत्री नामदार संजय राठोड प्रयत्नशील होते. मुस्लिम कब्रस्तानला लागून असलेली सर्वे नंबर 151 पैकी 93 आर व सर्वे नंबर 127 पैकी 40 आर जमिनीचा प्रस्ताव शासनाकडे पाठविल्यानंतर शासनाच्या राजपत्रामध्ये 1 हेक्टर 33 आर जमीन भूसंपादित करण्याचा अध्यादेश निघाला आहे. शेतमालकाला योग्य मोबदला देऊन शासन मुस्लिम कब्रस्तान करिता जमीन अधिग्रहित करणार आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासूनचा मुस्लिम कब्रस्तान करिता जागेचा प्रश्न मिटला आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.